कुंतीचे वाण. कुंतीच्या वाणाचे महत्त्व. हे वाण अक्षय मानले जाते, म्हणजेच याचे फळ कधीही संपत नाही. मकर संक्रांतीच्या शुभ काळात जेव्हा सूर्य उत्तर दिशेला मार्गस्थ होतो तेव्हा दिलेले हे दान माता कुंतीप्रमाणेच आपल्या कुटुंबाला शक्ती आणि संरक्षण प्रदान करते, अशी भावना महिलांमध्ये असते. मित्रांनो, कुंतीच्या वाणामागील पौराणिक कथा आहे. पौराणिक कथेनुसार महाभारताच्या काळात माता कुंतीने आपल्या मुलांच्या पांडवांच्या दीर्घायुष्यासाठी आणि विजयासाठी मकर संक्रांतीच्या काळात भगवान सूर्याची उपासना केली. त्यावेळी त्यांनी काही विशिष्ट वस्तूंचे दान केले होते, ज्याला पुढे कुंतीचे वाण असे म्हटले जाऊ लागले. असे मानले जाते की हे वाण घरातील मुलांचे आरोग्य उत्तम राहते आणि कुटुंबावर येणारी संकटे दूर होतात व अखंड सौभाग्य लाभते, म्हणून महिला हे वाण देत असतात. कुंतीच्या वाणात कोणकोणत्या वस्तू असतात याबाबत आज आपल्याला जाणून घ्यायचे आहे. मित्रांनो, आमच्या घरी आज आमच्या धर्मपत्नीची मैत्रीण कुंतीचे वाण घेऊन आली होती आणि त्यांनी अशा अशा प्रकारे कुंतीच्या वाणामध्ये वस्तू आम्हाला दिलेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, गणपती महाराजाचा सुंदर अशी प्रतिमा असलेलं हळदी कुंकवाचे डबले, बांगड्या, नवरत्न तेल, वाटिका शॅम्पू, टिकली, रुमाल, लेडीजचा हातरुमाल, पीस, हे बघा, तांदूळ, डाळ, साखर, गहू, तीळ याची पाकिटं केलेली आहेत. सिंदूरची डब्बी आहे बघा, बघू शकता मित्रांनो, खूप छान अशी सुं सिंदूरची डब्बी, मेहंदी कोन. त्यानंतर श्री गुरुचरित्र चौदावा अध्याय कथा सारासहित मनोकामना पूर्तीसाठी श्री दत्तांचं हे पुस्तक, धार्मिक प्रकाशन संस्था मुंबई यांचं पुस्तक या वाणासोबत त्यांनी दिलेलं आहे. बघू शकता मित्रांनो.
पेटीकोट हे बघू शकता. सुंदर असं सौभाग्याचं लेणं, मणिमंगळसूत्र.
मणिमंगळसूत्र, शॉल
हे काय आहे? व्हॅसलीनची डब्बी दिसते. लिप बाम, लिप बाम कुठल्या कंपनीचा लिप बाम आहे हा? ऑक्सिवेदा, डाबरचा ऑक्सिवेदा लिप बाम. हे काय आहे? स्पिन्स. हे काय म्हणतात त्याला?
Powder powder
Vaseline powder. हे
क्लेचर.
क्लेचर. नंदादीप, सुंदर असा नंदादीप दिलेला आहे त्यांनी. बघू शकता मित्रांनो, कंगवा, छोटासा आरसा बघू शकता. आरशात माझा फोटो पण येईल, येतोय का? चमचा. या पुड्या कसल्या आहेत? हळदी कुंकवाच्या पुड्या. हे काय आहे? रबर, डोक्याच्या केसांना लावण्याचं रबर. हे काय? गजरा, केसामध्ये गजरा न गजऱ्यावर फिरती या नजरा. बघू शकता मित्रांनो, सुंदर अशी साडी सुद्धा त्यांनी या वाणासोबत दिलेली आहे. धन ऐश्वर्य आणि मुलांना आयुरारोग्य लाभावं यासाठी करण्यात येणारं हे व्रत. हे बघा, सुंदर अशी पार्टीवेअरची साडी सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
त्याची घडी घडी म्हणते.
खूप अशी छान सुंदर अशी पार्टीवेअरची साडी. हा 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 काय सुंदर बॉर्ड बॉर्डर वगैरे आहे त्याला. बघू शकता मित्रांनो, यावर्षी कुंतीचं वाण घ्यायचं आणि पुढच्या वर्षी पाच महिलांना कुंतीचं वाण परत द्यायचं, असा महिलांचा हा पाच दिवसाचा प्रोग्राम असतो. बघा, लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो
शेअर आणि शेअर करा.
आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो.
Like and subscribe.
Thank you.